नमस्कार मंडळी, ऋतू हा हेमंताचा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मंडळी, मागच्या भागामध्ये आपण बालानंद वृत्त पाहिलं होतं आणि त्यामध्ये आपण काही कोडी उकलायला तुम्हाला दिली होती. तुमच्यापैकी सगळ्यांनी, बहुतेकांनी ही कोडी उकलली असतीलच, पण ज्यांना कुठे थोडीशी अडचण असेल किंवा काही कोडी उकलताना काही अडचण आली असेल, मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे शब्द दिला होता मी तुम्हाला की मी त्याची उत्तरं तुम्हाला देईन, पण ती सुद्धा कवितेतूनच. मंडळींनो, आपण आतापर्यंत मात्रावृत्तांमधली दोन वृत्त पाहिली, एक म्हणजे पादाकुलक आणि दुसरं बालानंद. तर बालानंदमधली जी कोडी होती ती आपण पादाकुलक वृत्तामध्ये उकललेली आहे बरं का. म्हणजेच जी दोन मात्रावृत्त आपण केलेली आहेत, अभ्यासलेली आहेत, त्यातूनच तुम्हाला ही कोड्यांची आणि उकललेल्या त्याच्या उत्तरांची जी काही गंमत आहे ती पाहायला मिळणार आहे, ऐकायला मिळणार आहे. तर आपल्या आजच्या भागाचं जे वैशिष्ट्य आहे किंवा नाव आहे ते म्हणजे बालानंदाची कोडी पादाकुलकने उकलली. म्हणजेच बालानंद वृत्त आपल्याला माहिती आहे, आठ अधिक सहा एका ओळीमध्ये मात्रा असतात आणि पादाकुलकमध्ये आठ अधिक आठ अशा सोळा मात्रा असतात, चौदा सोळा. तर पहिल्यांदा आपण कोडं पाहणार आहोत आणि मग त्याचं उत्तर म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पहिलं कोडं, तो हाकारी मी पुसते, बसता तोही मी बसते. तो हाकारी मी पुसते, बसता तोही मी बसते, बळेच पिळता मी रडते, बळेच पिळता मी रडते, निघून जाता मी हसते, निघून जाता मी हसते, कोण असे ते सांगावे, असे कोण ते सांगावे. तर मंडळी, याचं उत्तर आपण पादाकुलकमध्ये पाहूया. रंगबिरंगी काचेच्या त्या, रंगबिरंगी काचेच्या त्या, बांगड्यांचाच माथ्यास भार, बांगड्यांचाच माथ्यास भार, गल्लो गल्ली हाकारी जो, गल्लो गल्ली हाकारी जो, भरण्यास चुडा तोच कासार, भरण्यास चुडा तोच कासार. काय सापडलं ना पहिलं कोड्याचं उत्तर? आता दुसरं कोडं, झुळझुळ झुळणा आकाशी, जसा पाळणा टोकाशी. झुळझुळ झुळणा आकाशी, जसा पाळणा टोकाशी, बाळ घेऊनी पोटाशी, बाळ घेऊनी पोटाशी, नवरा तान्हा हाताशी, नवरा तान्हा हाताशी, असे काय ते उकलावे, असे काय ते उकलावे. त्याचं उत्तर पादाकुलकमध्ये. आंबट परिमी तांबट रंगी, आंबट परिमी तांबट रंगी, आकाशातच मम उंच झुला, आकाशातच मम उंच झुला, गाभुळलेली चिंच असे मी, गाभुळलेली चिंच असे मी, चिंचोका हा नवरा झाला, चिंचोका हा नवरा झाला. काय मंडळी, पटलं ना उत्तर? पुन्हा पुढचं आपलं तिसरं कोडं. काळी धेनू वनी फिरे, खाई माती काटचरे. काळी धेनू वनी फिरे, खाई माती काटचरे, दगडी धोंडी पुढे सरे, दगडी धोंडी पुढे सरे, पाणी दिसता परत फिरे, पाणी दिसता परत फिरे, असे कोणती सांगावे, असे कोणती सांगावे. मला वाटतं याचं उत्तर आपल्यापैकी बहुतेकांना कळलं असेलच. आपण ऐकूया पादाकुलकमध्ये. कृष्णवर्णी रक्षी पायी, कृष्णवर्णी रक्षी पाया, मानव फिरता इकडे तिकडे, मानव फिरता इकडे तिकडे, वाहन पाण्या घाबरते मी, वाहन पाण्या घाबरते मी, काटे कुटे खाऊन खडे, काटे कुटे खाऊन खडे. काय पटलं ना? आता पुढचं कोडं. सात सागरा पलीकडे लावी राजा केळ घडे, सात सागरा पलीकडे लावी राजा केळ घडे, हलती लवती चोहीकडे, हलती लवती चोहीकडे, उपटू शके ना धडे पडे, उपटू शके ना धडे पडे, असे काय ते उकलावे, असे काय ते उकलावे. मंडळी, याचं उत्तर सुद्धा आपल्या लक्षात आलं असेल. आपण ऐकूया पादाकुलकमध्ये. सात सागरा तळहाताचे, सात सागरा तळहाताचे, ओलांडून तुम्हा भेटे, ओलांडून तुम्हा भेटे, लवतो झुकतो परिना तुटतो, लवतो झुकतो परिना तुटतो, वेगवेगळी आम्ही बोटे, वेगवेगळी आम्ही बोटे. काय मंडळी, कळलं ना?
आपला हात. पण आपला हात म्हणजे कुठल्या राजकीय पक्षाचे चिन्ह नव्हे बरं का, हे फक्त कोड्याचं उत्तर आहे, लक्षात ठेवा. पुढचं आपलं कोडं आहे ते म्हणजे आकाशातून मणी मोती राजांगणात टपटपती, आकाशातून मणी मोती राजांगणात टपटपती, राणीच्या तो देहाती, राणीच्या तो देहाती, शोधताही न सापडती, शोधताही न सापडती, असे काय ते सांगावे, असे काय ते सांगावे. आता याचं पादाकुलकवरचं उत्तर आपण पाहूया. शुभ्र धवलसा रंग आमचा, शुभ्र धवलसा रंग आमचा, स्फटिक म्हणावा माणिक मोती, स्फटिक म्हणावा माणिक मोती, आकाशातून पडता गारा, आकाशातून पडता गारा, राजा राणी रंक वेचती, राजा राणी रंक वेचती, वेचती. मंडळी, पटलं की नाही उत्तर? पुढचं आहे आपलं कोडं. अंधार गुही म्हातारी मेली जेव्हा शेजारी, अंधार गुही म्हातारी मेली जेव्हा शेजारी, मुले आस मुले असोनी पाच जरी, मुले असोनी पाच जरी, दोघे नेती मसणारी, दोघे नेती मसणारी, असे काय ते उकलावे, असे काय ते उकलावे. तर मंडळी, याचं उत्तर सुद्धा आपल्या बहुतेकांना माहितीच आहे. अ, घ्राणेंद्रिया अंधारातच, घ्राणेंद्रिया अंधारातच, नको नकोशी ती म्हातारी, नको नकोशी ती म्हातारी, मेकूड घाण साफ करण्यास, मेकूड घाण साफ करण्यास, दोनच बोटे ती निपुण खरी, दोनच बोटे ती निपुण खरी. मंडळी, हा गमतीचा भाग आहे बरं का, कोणी त्याचं काही वेगळं वाटून घेऊ नये कृपया. पुढचं जे आपलं कोडं आहे ते होतं, आधी होती ती भोळी, आधी होती ती भोळी, हिरवी ल्याली मग चोळी, हिरवी ल्याली मग चोळी, येता वयात रंगाळी, येता वयात रंगाळी, हात लावता चवताळी, हात लावता चवताळी, असे कोणती सांगावे, असे कोणती सांगावे. याचं उत्तर मंडळी बरं का, अं, जे ग्रामीण भागामध्ये जे राहतात किंवा जे शेत शेतकरी आहेत किंवा शेताशी ज्यांचा जवळून संबंध आहे त्यांना याचं उत्तर नक्की येईल किंवा नक्की कळेल. शहरातल्या लोकांना याचं उत्तर किंवा संदर्भ सापडणं थोडंसं कठीण आहे. तर याचं उत्तर ऐकूया आपण. वनस्पती मी साधी भोळी, वनस्पती मी साधी भोळी, यौवनातील सर हिरवाई, यौवनातली सर हिरवाई, रंगरंगता काटे सलती, रंगरंगता काटे सलती, हात लावता मीच करडई, हात लावता मीच करडई. करडई जी आहे ती लहानपणी अगदी साधीशी दिसते, नंतर तिचा हिरवा हिरवा रंग येतो तिला आणि नंतर ती खूप रंगबिरंगी होते, पण तिच्या मात्र त्यावेळेला अंगाला काटे असतात, त्यामुळे सहजासहजी ती तिला हात लावता येत नाही. तर पुढचं जे आपलं कोडं आहे बालानंदातलं, हजार येती नी जाती, हजार पारावर बसती, हजार येती नी जाती, हजार पारावर बसती, अशी राणी ती असती, अशी राणी ती असती, हजार घेऊन धावे ती, हजार घेऊन धावे ती, असे काय ते उकलावे, असे काय ते उकलावे. मुंबापुरीच्या लोकांना याचं उत्तर अगदी शंभर टक्के माहिती असणार बरं का. तर ऐका उत्तर. मुंबापुरीची जीवनवाहिनी, मुंबापुरीची जीवनवाहिनी, सहस्त्रवाही लोहगामिनी, सहस्त्रवाही लोहगामिनी, येती जाती चढ उतरोनी, येती जाती चढ उतरोनी, अगीन गाडी मी ती राणी, अगीन गाडी मी ती राणी. आता शेवटचं आपलं जे कोडं होतं ते म्हणजे गाडा नाही तो गडगड, सापही नसे तो सरसर. गाडा नाही तो गडगड, सापही नसे तो सरसर, ब्राह्मण नाही जानवे जर, ब्राह्मण नाही जानवे जर, भासे पळता अग्रेसर, भासे पळता अग्रेसर, असे कोण ते सांगावे, असे कोण ते सांगावे. याचं उत्तर सुद्धा ग्रामीण भागातच सापडेल बरं का. हल्ली तेही दुर्मिळ झालंय म्हणा. नचमी गाडा गडगडणारा, नचमी गाडा गडगडणारा, सापही नसे सरसरणारा, सापही नसे सरसरणारा, ब्राह्मण नचमी जानवे धारी, ब्राह्मण नचमी जानवे धारी, रहाट मी तर जल भरणारा, रहाट मी तर जल भरणारा.
तर काय मंडळी, कशी वाटली आपली बालानंदातल्या कोड्यांची पादाकुलकमधली उत्तरं? तुम्हाला नक्कीच आवडली असतील. तर आपल्या नेहमीप्रमाणे आपल्या ऋतू हा हेमंताचा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर असंच भरभरून प्रेम करत राहा आणि पुढचे व्हिडिओ पाहत राहा, तुमच्या कमेंट्स देत राहा. धन्यवाद.